श्री संदीप क्षीरसागर असं चालणार नाही आता आपण औचित्य घेतोय औचित्य झाल्यावर घेऊ आव औचित्य झाल्यावर घेऊ बसा संदीप क्षीरसागर अध्यक्ष महोदय माझा हाच विषय माझ्या बीड मतदारसंघातला होता जे काही खून प्रकरण झालेलं आहे माझा औचित्यचा मुद्दा आहे बोला बोला आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढावळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय त्याचं नाव वाल्मिक कराडे अध्यक्ष महोदय हा असा व्यक्ती आहे एक दोन मिनिट बसून घ्या ते बोलतायत सदस्य सदस्य बोलतायत बसून घ्या मु बोला मु... मुख्यमंत्री साहेब बोला बोला मुख्यमंत्री साहेब माझी विनंती आपल्याला कि अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात हा माझा विषय आहे अध्यक्ष महोदय आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष मोदय खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष मोदय खंडणीचा जो तीनशे दोन मध्ये जे कट रचलेला होता अध्यक्ष मोदय त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला अध्यक्ष मोदय वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय आर जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय ह्याच्यावरती आळा का आणि अध्यक्ष महोदय जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष आहे अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपुस्तर जर या वाल्मिकार जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड मातार बीड जिल्ह्यामध्ये निघणार अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की आपण नाही आपण साहेब बोला ह्या संदर्भातलं की त्याला अटक कधी होणार साहेब ठीक आहे नमिता मुंद ठीक आहे नमिता मुंदडा हा प्रश्न हा माझ्या मतदारसंघातल्या मसाजोग या गावाबद्दल आहे संतोष देशमुख हे दोन वेळा सरपंच म्हणून एक मिनिट क्षीरसागरजी जो मुद्दा उपस्थित केला आता अध्यक्ष महाराज औचित्याच्या माध्यमातून दिला पण त्यांनी गंभीर बाब आता आताच्या याच्यामध्ये झालेली घटना त्यांनी सांगितलेली आहे जुनी घटना नाही अध्यक्ष महाराज हा वाल्मिकी कराड नावाचा जो गुंड माणूस आहे तो अध्यक्ष महाराज आणि परभणीची घटना आपल्याला नाही बोलू द्यायचं अध्यक्ष महाराज आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज पण आम्ही परभणी आणि बीडच्या घटनेचा निषेध करून सरकार त्याला गंभीर नाही म्हणून आम्ही बायकॉट करतो अध्यक्ष महाराज